हॅलो टू एव्हरीवन, कसे आहात सगळे? मी RJ Priya, radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 29 जुलै. आजच्या दिवसाची सुरुवात करूया एक चांगला आणि प्रेरणादायी विचार ऐकून. ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. आपल्या चुका सुधारण्यासाठी जो स्वतःशीच लढाई करतो त्याला कुणीही हरवू शकत नाही. तर मित्रांनो, बघा, विचार करा, जर तुम्ही तुमच्या चुका सुधारण्याचा प्रयत्न करून स्वतःमध्ये इम्प्रूव्हमेंट केली तर नक्कीच एक दिवस तुम्ही जिंकाल. यानंतर जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. dinvishesh या सत्रात आपण काही ऐतिहासिक महत्त्वाच्या घटना, काही विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन, जन्मदिन याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेत असतो. चला तर मग आजच्या दिवसाची विशेष गोष्ट काय आहे ते जाणून घेऊया आजच्या dinvishesh या सत्रात. सर्वप्रथम 29 जुलै या दिवशी घडलेल्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी माहिती करून घेऊया. आजच्याच दिवशी 1748 साली ईस्ट इंडिया कंपनीच्या सहाय्यतेकरता ब्रिटिश सैन्यांची पहिली तुकडी भारतात दाखल झाली होती. ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनीविषयी सांगायचं झाल्यास डचांच्या अतिपूर्वेकडील मसाल्याच्या फायदेशीर व्यापाराला शह देण्यासाठी सप्टेंबर 1599मध्ये लंडनमधील व्यापाऱ्यांनी एक संघटना स्थापन केली. देशातील भागधारकांकडून 3 लाख पौंडांचे भांडवल जमवले. 31 डिसेंबर 1600ला एलिझाबेथ राणीने ईस्ट इंडिया कंपनीला 15 वर्षांच्या कराराने अतिपूर्वेकडील देशांशी व्यापारी करण्याची सनद दिली. 1608च्या सुमारास त्यांनी मलाया द्वीपसमूहात प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी ब्रिटिशांनी भारताच्या भूमीवर सुरत येथे तळ दिला. विल्यम हॉकिन्सच्या प्रयत्नाने 1612मध्ये मोगल बादशहा जहांगीर यांच्याकडून कंपनीला सुरत येथे वखार काढण्याची परवानगी मिळाली. 1668मध्ये मुंबई बेट कंपनीला मिळताच त्यास पूर्वेकडील व्यापाराचे महत्त्वाचे केंद्र बनवण्यात आले. या कंपनीच्या स्थापनेमागचा मुख्य उद्देश हा ईस्ट इंडीज प्रदेशात व्यापार करण्याचा होता. परंतु कालांतराने या कंपनीचा सगळा व्याप हा भारतातच झाला. मेहता नामक भारतीय आता या कंपनीचे मालक आहेत. मित्रांनो, ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी ही 17व्या शतकात इंग्लंडमध्ये स्थापन झालेली एक कंपनी होती. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी.
सन 1920 साली जगातील पहिली हवाई वाहतूक टपाल सेवा अमेरिकेतील न्यूयॉर्क ते सॅन फ्रान्सिस्को या दोन शहरांदरम्यान सुरू करण्यात आली. आजच्याच दिवशी सन 1948 साली दुसऱ्या महायुद्धामुळे बंद असलेल्या ऑलिम्पिक स्पर्धांना सुमारे 12 वर्षांनंतर लंडन या देशात सुरुवात करण्यात आली होती. आजच्याच दिवशी 1957 साली ऑस्ट्रेलिया या देशातील व्हिएन्ना या प्रांतात आंतरराष्ट्रीय अणुऊर्जा एजन्सी म्हणजेच IAEAची स्थापना करण्यात आली होती. सन 1987 साली भारताचे तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी आणि श्रीलंकेचे अध्यक्ष JR Jayewardene यांनी भारत श्रीलंका शांती करार हस्ताक्षरित केला होता. तर विद्यार्थी मित्रांनो, या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया आजच्याच दिवशी जन्मलेल्या काही विशेष व्यक्तींविषयी. सन 1883 साली इटालियन राष्ट्रीय फॅसिस्ट पक्षाचे नेता व माजी पंतप्रधान बेनिटो एमिलकेअर अँड्रिया मुसोलिनी यांचा जन्म झाला. बेनिटो मुसोलिनी हे इटलीचे भूतपूर्व पंतप्रधान व हुकुमशहा होते. इटलीमध्ये फॅसिझम स्थापन करण्यात बेनिटो मुसोलिनीने महत्त्वपूर्ण भूमिका बजावली होती. दुसऱ्या महायुद्धामध्ये मुसोलिनी यांनी नाझी जर्मनीसोबत मैत्री केली व अक्षराष्ट्रांमध्ये सहभाग घेतला. ते इटलीचे 40वे पंतप्रधान होते. 31 ऑक्टोबर 1922 ते 25 जुलै 1943 या कालावधीत त्यांनी इटलीचं पंतप्रधानपद भूषविलं होतं. एप्रिल 1945मध्ये अक्षराष्ट्रांचा पराभव झाल्यानंतर मुसोलिनी यांनी स्वित्झर्लंडमध्ये पलायन करण्याचा प्रयत्न केला, पण या दरम्यान त्यांना पकडून ठार मारण्यात आले. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. आजच्याच दिवशी सन 1904 साली भारतातील सर्वोच्च पदक भारतरत्न पुरस्कार विजेता व पद्मभूषण पुरस्कार सन्मानित भारतीय उद्योगपती व वैमानिक तसंच भारतीय नागरी विमान वाहतुकीचे जनक जहांगीर रतनजी दादाभॉय टाटा उर्फ JRD Tata यांचा जन्म झाला. JRD Tata यांनी 1929 साली वैमानिकाचा परवाना मिळवला. वैमानिकाचा परवाना मिळवणारे ते पहिले भारतीय ठरले. 1932 साली त्यांनी टाटा एअरलाइन्स या पहिल्या भारतीय प्रवासी विमान वाहतूक कंपनीची स्थापना केली. पुढे 1946 साली त्यांनी या कंपनीचं नाव बदलून एअर इंडिया असं ठेवलं. विद्यार्थी मित्रांनो, त्यांच्याविषयी आज आपण सविस्तर माहिती व्यक्तिविशेष या सत्रात जाणून घेणार आहोत, तेव्हा आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला विसरू नका. यानंतर जाणून घेऊया पुढच्या व्यक्तीविषयी. सन 1922 साली महाराष्ट्र भूषण पुरस्कार सन्मानित ज्येष्ठ महाराष्ट्रीयन मराठी साहित्यकार, नाटककार व इतिहास लेखक बळवंत मोरेश्वर पुरंदरे उर्फ बाबासाहेब पुरंदरे यांचा जन्म झाला.
सन 1925 साली प्रसिद्ध भारतीय व्यंगचित्रकार व चित्रकार SD Phadnis यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1953 साली भजन सम्राट म्हणून लोकप्रिय असलेले प्रसिद्ध भारतीय भावगीत व भजन गायक आणि संगीतकार अनुप जलोटा यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन 1959 साली सुप्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट अभिनेता, लेखक व चित्रपट निर्माता संजय दत्त यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्यापैकी असा एकही जण नसेल ज्यांनी मुन्नाभाई MBBS हा चित्रपट पाहिला नसेल. त्या चित्रपटातील प्रमुख अभिनेता संजय दत्त यांचा आज जन्मदिन आहे. यानंतर जाणून घेऊया पुढच्या व्यक्तीविषयी. सन 1981 साली फॉर्म्युला 1 वर्ल्ड चॅम्पियनशिप विजेता स्पॅनिश महान फॉर्म्युला 1 ड्रायव्हर फर्नांडो अलोन्सो डेज यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे जन्मदिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ MPSC गुरुकडून त्यांना जन्मदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी ज्यांनी इतिहासात स्वतःच्या उल्लेखनीय कार्याने आपला ठसा उमटवला आहे. अशाच काही विशेष व्यक्तींचे आज स्मृतिदिन आहेत. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. सन 1108 साली फ्रान्स या देशाचे राजा फिलिप पहिला यांचं निधन झालं. 1891 साली भारतीय बंगाली समाजसुधारक, तत्वज्ञानी, शैक्षणिक शिक्षक, लेखक, अनुवादक, मुद्रक, प्रकाशक, उद्योजक, सुधारक तसंच भारतातील विधवा विवाहाला प्रोत्साहन देणारे समाजसेवक ईश्वरचंद्र विद्यासागर यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन 1996 साली भारतरत्न जवाहरलाल नेहरू आंतरराष्ट्रीय पुरस्कार, पद्मविभूषण, लेनिन शांती पुरस्कार सन्मानित महान भारतीय शिक्षणतज्ज्ञ व स्वातंत्र्य सेनानी अरुणा असफ अली यांचं निधन झालं. सन 9 ऑगस्ट 1942 रोजी महात्मा गांधी यांच्या भारत छोडो आंदोलनात त्यांनी मुंबईतील गोवालिया टँक या मैदानावर तिरंगा फडकवला होता. सन 2002 साली राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सन्मानित महाराष्ट्रीयन मराठी सुगम संगीताचे प्रतीक म्हणून आपली ओळख निर्माण करणारे प्रसिद्ध महाराष्ट्रीयन मराठी चित्रपट गायक संगीतकार सुधीर फडके उर्फ बाबूजी यांचं निधन झालं. सन 2003 साली सुप्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपट हास्य कलाकार व अभिनेते बदरुद्दीन जमालुद्दीन काझी उर्फ जॉनी वॉकर यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन 2006 साली मराठी संत साहित्याचे विद्वान व गाढे अभ्यासक डॉक्टर निर्मल कुमार फडकुले यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन 2009 साली जयपूरचे महाराज सवाई मानसिंग यांच्या पत्नी व जयपूर राज्याच्या तिसऱ्या महाराणी महाराणी गायत्री देवी यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे स्मृतिदिन आहेत. त्याच निमित्ताने त्यांना रेडिओ MPSC गुरुकडून विनम्र अभिवादन. तर ही होती आजच्या दिवसाची विशेष गोष्ट, म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. मला खात्री आहे की तुम्हाला आमचं dinvishesh हे सत्र नक्कीच आवडत असेल, तेव्हा त्याविषयी फीडबॅक द्यायला विसरू नका. याचबरोबर जर तुमचे काही सजेशन असतील तर ते सजेशनसुद्धा तुम्ही आम्हाला ऑडिओ किंवा टेक्स्ट या स्वरूपात पाठवू शकता. तुमच्या सजेशन्सचा आम्ही नक्की विचार करू आणि त्याप्रमाणे त्यामध्ये बदल करण्याचा प्रयत्न देखील करू. विद्यार्थी मित्रांनो, आमचं dinvishesh हे सत्र तुम्ही आमच्या Spectrum Academy या यूट्यूब चॅनलवर ऐकू शकता आणि सोबतच आजच्या दिवसाचं dinvishesh तुम्हाला ऐकायला मिळेलच, पण तुम्ही मागच्या काही दिवसांचे dinvishesh जर ऐकले नसतील तर ते सुद्धा तुम्हाला आमच्या स्पेक्ट्रम अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवर उपलब्ध आहेत. त्याकरता तुम्हाला फक्त आमचं Spectrum Academy हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करावं लागेल. सोबतच आमचे रेडिओ MPSC गुरु पॉडकास्ट तुम्ही Anchor FM, Spotify music, Google podcast किंवा रेडिओ पब्लिकवर सुद्धा ऐकू शकता. आणि हो, याचबरोबर आम्ही आता रेडिओ MPSC गुरु आणि स्पेक्ट्रम अकॅडमीचे फेसबुक आणि इंस्टाग्राम पेजेस सुरू केले आहेत. म्हणजे त्यावर आम्ही तुम्हाला विविध स्पर्धा परीक्षांच्या तारखा, त्या संदर्भात मार्गदर्शन कुठे आणि कसं केलं जाईल याविषयी सुद्धा माहिती देत असतो. तेव्हा आमचे फेसबुक आणि इंस्टाग्रामचे अकाउंट लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. चलिए तो फिर दोस्तो, मी RJ Priya तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात अशाच काही महत्त्वाच्या ऐतिहासिक घटना, घडामोडी, जन्म आणि मृत्यूच्या नोंदी याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी. तोपर्यंत ऐकत रहा radio MPSC Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.